नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील धारगाव गुंथारा फाट्यावर दिनांक 7 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान दिनेश बळीराम वाघाये, वय 50 वर्षे, राहणार केसलवाडा, हे मोटरसायकल क्रमांक MH 36 AD 1455ने भंडाराहून स्वतःच्या गावी जात असता गुंथारा फाट्यावर कुत्रा आडवा आल्याने त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाली आणि रस्त्यावर आदळली. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. दरम्यान महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस हवालदार अतकरी यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला व्यास हॉस्पिटल भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.